राज्यातील जेवढ्या पण पात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या खात्यामध्ये सरसकट सरसकट हप्ता येणे सुरू झाला. हो, हप्ता जो आहे सतरावा हप्ता प्लस अठरावा हप्ता, हे दोन हप्ते डायरेक्ट टाकले शासनाकडून. ओके, शासनाकडून डायरेक्ट दोन हप्ते. हे बघा, सतरावा हप्ता नोव्हेंबरचा आहे प्लस त्यामध्ये अठरावा हप्ता डिसेंबरचा आहे. दोन हप्त्याचे आपण बेरीज केली पंधराशे पंधराशे तीन हजार रुपये होतात. हे तीन हजार रुपये थेट बहिणींना. काय आहे माहिती समजून घ्या. हे बघा, जेव्हा पण हप्ता येतो ना बहिणींना तेव्हा तुम्हाला मोबाईलवरती एस एम एस येतो आणि आता निवडणूकच्या अगोदर सांगितलं जातं की दोन महिन्याचे तीन हजार रुपये देखील लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात. त्यामुळे थोडी वाट बघा, अचानकपणे कोणत्या क्षणी आता हप्ता जो आहे हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ओके, ही मोठी अपडेट आहे.